नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे सोळा. गेल्या शुक्रवारी जो व्हिडिओ क्रमांक चारशे पंधरा प्रसारित केला त्यावेळेस मी आपल्याला सांगितलं की माझ्याकडे खूप प्रश्न असल्यामुळे मी एक स्वतंत्र व्हिडिओ बुधवारी म्हणजे आज करीन असं आपल्याला सांगितलं होतं. त्याप्रमाणे हा आजचा व्हिडिओ प्रसारित केला जात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपण विचारलेल्या प्रश्न पंधरा प्रश्नांना उत्तर देणार. काही प्रश्न अजूनही शिल्लक आहे, त्या प्रश्नांची उत्तरं येत्या शुक्रवारच्या व्हिडिओमध्ये दिली जातील. चला, पहिला प्रश्न आहे. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की विभागीय चौकशी सुरू असताना एखाद्या कर्मचाऱ्याची दुसऱ्या विभागात निवड झाल्यास विभागीय चौकशीच्या अधीन राहून दुसऱ्या विभागाची नियुक्ती स्वीकारता येईल किंवा कसे? आपण शासकीय कर्मचारी आहात, आपल्या विरुद्ध विभागीय चौकशी सुरू झाली आहे, पण आपली नियुक्ती जर दुसरीकडे झाली असेल तर नियुक्ती होण्यापूर्वी आपण ज्या विभागात काम करतात त्यामधून आपल्याला रिलीफ म्हणजे आपण जर राजीनामा दिला असेल तर त्याचा स्वीकृती होणं आवश्यक आहे, किंवा आपण जर विभागाच्या थ्रू केला असेल तर आपल्याला कार्यमुक्त होण्याचा आदेश सध्या ज्या विभागामधून काम करतात त्याप्रमाणे मधून मिळणं आवश्यक आहे. पण आपल्यावर जर विभागीय चौकशी सुरू असेल तर ज्या विभागात आपण काम करता त्या विभागापासून आपल्याला कार्यमुक्त केलं जाणार नाही, किंवा कदाचित जेव्हा राजीनामा दिला असेल तो देखील स्वीकारला जाणार नाही. पण सर्वस्वी ज्या विभागात आपण काम करता तिथल्या अधिकाऱ्यांनी आपल्याला कार्यमुक्त केल्याशिवाय नवीन विभागात नियुक्ती स्वीकारता येणार नाही. चला पुढच्या प्रश्नाकडे या. प्रश्न क्रमांक दोन. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं हे खाजगी शाळेत निलंब शिक्षक आहेत, त्यांचं निलंबन झालेलं आहे आणि निलंबनाचा काळ एक वर्षाहून अधिक झाला आहे आणि आता ते सेवानिवृत्त व्हायला नऊ महिने फक्त शिल्लक राहिलेले आहेत. तर त्यांचं म्हणणं की कामगार भविष्य म्हणजे एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंडमधून पैसे काढून घेता येतील का? तर निश्चित, कारण एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड आपण जी कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे आपल्या पगारातून आणि त्याचबरोबर आपले जी शाळेचे जे व्यवस्थापन त्यांनी केलेलं जी रक्कम असेल ती आपल्या ई पी एफ अकाउंटमध्ये असते. ती सर्व रक्कम आपल्या आपला त्याच्यावर अधिकार आहे. त्यामुळे आपण निलंबन खाली असला तरी आपल्याला ती रक्कम काढता येईल. त्यासाठी आपण योग्य तो ठिकाणी अर्ज सादर करावा. चला पुढचा प्रश्न क्रमांक तीन. या प्रश्नकर्त्यांनी एक सूचना केलेली आहे की प्राथमिक चौकशी करण्यासंबंधी व्हिडिओ बनवा. तर या प्रश्नकर्त्यांना मी एवढंच सांगेन की आपण जर Karmachari Mitra या व्हिडिओ चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर आपल्याला सर्व जुने व्हिडिओ पाहता येतात. आपण केलं नसेल तर आपण व्हिडिओ सबस्क्राईब या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता चॅनलला सबस्क्राईब करण्याकरता मी अनेक वेळा सांगितलं आहे की आपण यूट्यूबवर जा आणि तिथे at the rate Karmachari Mitra one four five three असे शब्द टाईप करा, सर्च करा, म्हणजे मग त्या ठिकाणी कर्मचारी मित्र हा व्हिडिओ चॅनल आपल्याला दिसेल आणि मग तिथे तुम्ही सबस्क्राईब केलं की सर्व आपल्याला जुने व्हिडिओ आपल्याला मिळतील. आता आपला प्रश्न जो प्राथमिक चौकशी आहे तर याच्याकरता मी व्हिडिओ केला आहे, व्हिडिओ क्रमांक सव्वीस. या व्हिडिओ क्रमांक सव्वीसमध्ये प्राथमिक चौकशी संबंध सविस्तर चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर व्हिडिओ क्रमांक जो सत्तावीस आहे त्या व्हिडिओच्यामध्ये मी जी एक प्राथमिक चौकशीच्या संबंधी सर्व वारंवार विचारलेले जे प्रश्न असतात ते प्रश्न आणि त्याची उत्तरं यासंबंधीचा लेख यशदाच्या यशोमंथन मासिकात दिला होता. तो लेख देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक व्हिडिओ क्रमांक सत्तावीस समोर बरोबर दिलेली आहे. तेव्हा आपण सव्वीस व सत्तावीस जर व्हिडिओ पाहिले तर आपल्याला प्राथमिक चौकशी करच्या संदर्भात सविस्तर माहिती मिळू शकेल. चला, प्रश्न क्रमांक चार, विभागीय चौकशी चालू असताना वेतनवाढ देता येते का? निश्चित वेतनवाढ देता येते. इन ऑर्डिनरी कोर्स जोपर्यंत वेतनवाढ कुठली रोखली जात नाही, थांबवली जात नाही, तोपर्यंत त्याला नियमित मिळणारी जी वेतनवाढ आहे ती वेतनवाढ देणं क्रमप्राप्त आहे. तशी वेतनवाढ दिली पाहिजे. ती दिली नाही तर त्या कर्मचाऱ्यावर अन्याय होईल आणि त्याची त्याला दाद मागता येईल. चला, प्रश्न क्रमांक पाच. यांचं म्हणणं हे शाळा व्यवस्थापनाच्या निवडणुकीमध्ये नेहमीप्रमाणे या ज्या खाजगी शाळा असतात त्यांच्या व्यवस्थापन समितीमध्ये पुष्कळ वाद बघत असतात आणि ह्या वादांच्यामध्ये मात्र ज्याला स्केपगोट म्हणतो म्हणजे बळीचा बकरा होतो तर तिथला मुख्याध्यापक किंवा इतर शिक्षक होतात. ते या प्रश्नकर्त्यांचं तसंच म्हणणं आहे की या ठिकाणी जे काहीतरी निवडणुकीच्या संदर्भात काहीतरी वादावादी झाली व्यवस्थापन समितीमध्ये आणि त्या सर्व प्रकाराला मुख्याध्यापकांना दोषी ठरवलेलं आहे आणि त्यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी सुरू झालेली आहे आणि विभागीय चौकशी देखील सुरू होऊन पुरावे दाखल करूनही त्यांच्याविरुद्धच्या त्यांना योग्य तो संधी दिली जात नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. अजून त्यांच्याविरुद्धची विभागीय चौकशी पूर्ण झाली आहे किंवा नाही मला माहिती नाही, पण मी आपल्याला एवढंच सांगेन की आपल्याला विभाग राज्यघटनेच्या कल कलम तीनशे अकराप्रमाणे जसं म्हटलं त्याचप्रमाणे कुठल्याही कर्मचारी, मग तो खाजगी संस्थे असो, त्याला नैसर्गिक न्यायाच्या तत्वाप्रमाणे त्याला त्याचं म्हणणं मांडण्याची संधी दिली गेली पाहिजे. आपल्याला विभागीय चौकशी सुरू झाली तर आपल्याला माहिती आहे की या संदर्भात जे मार खाजगी शाळेतले जे कर्मचारी असतात त्यांच्या शाळेच्या सेवेच्या शर्तीच्या संदर्भात एक कायदा पण आहे आणि त्याचे नियम देखील केलेले आहेत आणि त्या नियमांच्या प्रमाणेच ही मुख्याध्यापकांच्या विरुद्ध चौकशी होणं आवश्यक आहे. आणि ती चौकशी झाली आणि त्यानंतर मुख्याध्यापकांना काय जर शिक्षा दिली तर त्याच्याविरुद्ध आपल्याला जे स्कूल ट्रायब्युनल आहे तिथे आपल्याला दाद मागता मागता येईल. तेव्हा मी एवढंच सुचवीन की आपल्याविरुद्ध जी विभागीय चौकशी सुरू आहे मुख्याध्यापकांविरुद्ध, त्या मुख्याध्यापकांनी आपली बाजू सक्षमपणे तिथे मांडावी, आपली त्याच्यात चूक कशी नाही हे सांगण्याचा प्रयत्न करा. असं असून देखील पुढे जर व्यवस्थापन समितीने मुख्याध्यापकांना काढून टाकलं वगैरे काही जर निर्णय केला तर त्याच्याविरुद्ध स्कूल ट्रायब्युनलकडे दाद मागावी. चला प्रश्न क्रमांक सहा. या प्रश्नकर्त्यांचं पण राजीनामा देऊन नव्वद दिवसाच्या वर झाले तर काय करता येईल? आपल्याला माहिती आहे राजीनामा देऊन यानंतर राजीनामा स्वीकारला जात नाही असं जर काही कळवलेलं नसेल तर शासनानेच दोन बारा सत्त्याण्णवला अशा सूचना काढलेल्या आहेत, मार्गदर्शक सूचना. आणि त्या मार्गदर्शक सूचनामध्ये असं म्हटलेलं आहे की राजीनामा दिल्यानंतर त्यावर संबंधित नियुक्ती अधिकाऱ्यांनी एका महिन्याच्या आत जर निर्णय घेतला नाही तर तो राजीनामा स्वीकृत झालं असं समजलं जातं. आणि म्हणून जर आपल्याला नऊ मे तीन नव्वद दिवस झाले तरी राजीनाम्यावर जर काही कळलं नसेल तर तो राजीनामा स्वीकृत झाला असं आपल्याला समजता येईल. पण म्हणून मी या संदर्भामध्ये मी माझं सांगितलं, शासनाच्या ज्या दोन बारा एकोणीसशे सत्त्याण्णवच्या मार्गदर्शक सूचना आहेत त्या सूचना मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. त्या मार्गदर्शक सूचना देखील पहा आणि मग आपल्याला देखील लक्षात येईल की राजीनामा स्वीकारला नाही किंवा त्याबद्दलचा निर्णय काही कळवला नाही तर एक महिन्याच्या आत किंवा निर्णयच घेतला नाही तर तो एक महिन्यानंतर तो राजीनामा स्वीकृत झालं असं समजलं जातं. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. शिक्षकाने राजीनामा जुलैमध्ये दिला आहे, संस्थेचे नुकसान होऊन म्हणून तो नाकारला तसं का? संस्थेला तो नाकारण्याचा अधिकार आहे, पण तो वेळेत नाकारला पाहिजे. तुम्ही एक महिन्याच्या आत जर काही संस्थेने काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. आता जर जुलैमध्ये कुठल्या तारखेला दिला मला माहीत नाही, तर अशा वेळी जर त्यांचा नाकारायचा असेल तर आपल्याला नाकारता येईल, पण नाकारण्याची कारणं दिली पाहिजेत आणि तो वेळेत म्हणजे एका महिन्याच्या आत त्याच्यावर निर्णय घेऊन कळवलं पाहिजे. मगाशी जसं सांगितलं त्याप्रमाणे शासनाच्या सुद्धा दोन बारा सत्त्याण्णवच्या सूचना ज्या दिलेल्या आहेत, ज्या याची लिंक मी गुगल ड्राईव्हवर दिली आहे या व्हिडिओसोबत, त्या सूचना देखील आपण एकदा पाहून घ्या. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक आठ. यांचं असं म्हणणं आहे की रजा विदाऊट पे केली तर तो सेवाखंड समजला जातो का? असे किती से खंड झाले तर कर्मचाऱ्याला त्रास होईल? एखाद्या ठिकाणी विदाऊट पे रजा केली म्हणजे विदाऊट पे म्हणजे तशी रजा बिनपगारी रजा म्हणून आपल्याला सँक्शन करण्यात आली तर त्या बिनपगारी रजेने सेवाखंड होत नाही.
परंतु ती जी रजाचा जो काळ असेल तो निवृत्ती वेतनासाठी आणि वेतनासाठी धरला जात नाही. आता आपण म्हणतात रजा विदाऊट पे केली तर, बिनपगारी एकसारखा जर विदाऊट पे जर मनुष्य राहिलाच तर तो कुठल्याही कारण न नसता जर गैरहजर राहिला तर त्याच्याविरुद्ध कारवाई देखील होऊ शकते आणि त्याला सेवेतून काढून टाकलं देखील जाऊ शकतं, याची कृपया नोंद घ्यावी. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की यांच्याकडे विभागामध्ये प्रमोशनसाठी एक परीक्षा होती. त्या परीक्षेमध्ये रिटर्न एक्झामिनेशन होती आणि तोंडी इंटरव्ह्यू देखील होता. ह्या प्रश्नकर्त्यांनी रिटर्न एक्झामिन दिली पण इंटरव्ह्यू दिला नाही. आता यांचं म्हणणं की इंटरव्ह्यू दिला नाही तर याचा आता काय होईल? आता जर परीक्षेच्या नियमाप्रमाणे आपल्याला रिटर्न टेस्ट आणि इंटरव्ह्यू दोन्हीमध्ये उत्तीर्ण होण्याची आवश्यकता असेल आणि जर आपण इंटरव्ह्यूला गेला नाही तर आपल्याला आपल्या परीक्षेमध्ये अनुत्तीर्ण झालं असंच घोषित केलं जाईल. आता आपण इंटरव्ह्यूमध्ये न जाण्याचं कारण दिलं आहे की गेल्या वेळी तुमचा एकशे सदतीसपैकी अठरा नंबर होता पण इंटरव्ह्यूमध्ये त्रेचाळीस म्हणून काही गेला नाही. म्हणून जसं मी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला निवड होण्याकरता रिटर्न टेस्ट आणि इंटरव्ह्यू असेल तर इंटरव्ह्यूला जर आपण गेला नसेल तर आपली निवड होणार नाही. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की एक एकशे चौऱ्याहत्तर नंबरचा मी व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणे जालिंदर शिंदे विरुद्ध पोलीस आयुक्त यांच्या संदर्भामधला निर्णय जो दिला होता त्याची मी चर्चा केली होती. आता याच्या म्हणजे मी त्याच्यात असाच विषयच त्या व्हिडिओचा असा आहे, सक्षम नसलेल्या प्राधिकाऱ्याकडून केलेले नियम अवैध आहे. आता त्या ठिकाणी हे जालिंदर शिंदे जे होते ते वायरलेस ऑपरेटर होते आणि ते हेड कॉन्स्टेबल होते आणि त्यांची नियुक्ती जी केली होती ती additional director general police wireless यांनी केलेली होती. म्हणजे आणि कोणी कमी जे जॉईंट कमिशनर ऑफ पोलीस जे होते त्यांनी या कर्मचाऱ्याला निलंबन केलं होतं. म्हणजे जो कर अधिकारी नियुक्ती अधिकारी नाही आणि शिस्तभंग विषय अधिकारी अशाने केला असल्यामुळे, कारण नियुक्ती अधिकारी होती ॲडिशनल डिरेक्टर, म्हणून ते निलंबन रद्द केलं असा महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दिला होता. आता प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की जे महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये असं म्हटलं आहे की जर एखाद्या जो शिस्तभंगवेश म्हणजे नियुक्ती अधिकाऱ्यापेक्षा कमी दर्जाचा जो अधिकारी असेल त्यांनी जर निलंबन केलं असेल तर ते वरिष्ठ अधिकाऱ्याकडून मंजूर करून घ्यावं असं म्हटलं आहे. तर या संबंधात मी पुन्हा एकदा खुलासा करतो की जालिंदर शिंदेच्या प्रकरणामध्ये मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम लागतात एकोणीसशे छप्पन आणि महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम हे जे लागतात ते इतर शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये. आता या नियमामधली नेमकी तरतूद आपण जर पाहिली तर या नियमामध्ये देखील काय तरतूद आहे आपण पहा. आपण जसा एकशे चौऱ्याहत्तर व्हिडिओचा उल्लेख केला. मी आपल्याला सांगेन की महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीमधल्या नियम निलंबन ही जी तरतूद केली आहे चार नियम, त्यासंबंधीचा मी एक व्हिडिओ व्हिडिओ क्रमांक चौदा चार जुलै दोन हजार एकवीस जुलै दोन हजार वीसला प्रसारित, तो व्हिडिओ आपण पहा. पण आपल्या माहितीकरता करतो, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियमामध्ये तरतूद काय, कोणाला निलंब करण्याच्या अर्थ कोण निलंबन करू शकतं? एक नियुक्ती अधिकारी करू शकतो, एक नियुक्ती अधिकाऱ्यापेक्षा हायर असेल तो करू करू शकतो, किंवा डिसिप्लिनरी अथॉरिटी करू शकतो, आणि किंवा राज्यपालांनी एखाद्या कर्मचारी निलंबित करण्याचे अधिकार दिला असेल तर असे प्राधिकरण असेल त्यांना. म्हणजे ही चार गोष्ट प्राधिकरण म्हणजे कुठलं नियुक्ती अधिकारी, नियुक्ती अधिकाऱ्यापेक्षा वरच्या दर्जाचे प्राधिकरण असेल ते, म्हणजे उदाहरणार्थ डिव्हिजनल कमिशन नियुक्ती अधिकारी असेल, पण त्याच्यावरती जर राज्य शासन आहे तर राज्य शासन करू शकतं निलंबन. आणि डिसिप्लिनरी अथॉरिटी आणि राज्यपालांनी एखाद्या प्राधिकरणाला प्राधिकृत केलं असेल तर. तर आता ते शिस्तभंगविषयक अधिकारी म्हणजे कोण याची व्याख्या केलेली आहे नियम महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम नंबर सहामध्ये. आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या प्राधिकरणाला एखाद्या कर्मचाऱ्याला मायनर पनिशमेंट देण्याचे जे अधिकार आहेत असा अधिकारी देखील निलंबित करू शकतो. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याचा नियुक्ती अधिकारी वरिष्ठ असतो, पण शिस्तभंगविषयक अधिकारी असतो तो खाली. म्हणजे उदाहरणार्थ एक जिल्हा अधिकाऱ्यांतर्फे ज्यांची नेमणूक केली जाते ते त्यांची नेमणूक केली जाते त्या जे असतात, कारण जिल्हाधिकारी नियुक्ती अधिकारी, पण त्या कर्मचाऱ्यांना गट तीनचे जे कर्मचारी असतात अशांना गौण शिक्षा मायनर शिक्षा देण्याचे अधिकार तहसीलदारांना पण दिलेले असतात. आणि अशा प्रकरणामध्ये डिसिप्लिनरी अथॉरिटी म्हणजे which is lower than नियुक्ती अधिकारी अशांनी जर निलंबन केलं असेल तर नियमामध्ये असे ठरलं, काय तरतूद आहे, ज्या वेळेस ज्या एखाद्या प्राधिकरण म्हणजे प्राधिकरणाने कोण, जे शिस्तभंगविषयक प्राधिकरण असेल किंवा त्याला निलंबन करण्याचे अधिकार दिलेले असेल असं जे प्राधिकरण असेल अशा अधिकाऱ्यांनी जे नियुक्ती अधिकाऱ्यापेक्षा कमी दर्जाचं आहे अशा अधिकाऱ्याने जर कर्मचाऱ्याचं निलंबन केलं तर मग मात्र निलंबन कुठल्या परिस्थितीत केलं याचा अहवाल नियुक्ती अधिकाऱ्यांकडे पाठवावा असं या महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये नमूद केलं आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सांगेन, मी आता जे काय सांगितलं ते अधिक करण्याकरता व्हिडिओ क्रमांक चौदा जर आपण पाहिलात तर आपले सर्व या संदर्भातले संशय दूर होतील. चला पुढच्या प्रश्न का, ह्या एका महानगरपालिकेमध्ये डॉक्टर आहेत. आता त्या महानगरपालिकेमध्ये अनेक डॉक्टर्स दहा वर्षापासून तदर्थ पदोन्नत तदर्थ नेमणूक त्यांची केलेली आहे आणि त्याकरता साहजिकच डॉक्टर मंडळी दहा वर्ष तदर्थ म्हणून न्यायालयामध्ये दाद मागतायत. आता न्यायालयात त्यांना द्यायचं आहे, आता त्याच्याकरता पुष्कळ वेळानं प्रशासनाबरोबर बैठका वगैरे होतात. पण ह्या डॉक्टरांचं म्हणणं आहे की ते युनियनचं काम करतात, म्हणजे डॉक्टरांनी याकरता युनियन स्थापन केलेली आहे आणि मुद्दामून प्रशासनाने यांची दूर बदली केलेली आहे आणि जेणेकरून त्यांना बदली झाल्यानंतर त्यांना बैठकांसाठी यायला दूरवरून यावं लागतं, त्यासाठी पैसा खर्च करावा लागतो, वेळही जातो, अशी यांची तक्रार आहे. मी आपली वेदना समजू शकतो, पण याला प्रशासनाला बदली करण्याचे अधिकार असतात. काही वेळा बदली ही आकसाने करू नये हे तत्त्व जरी असलं तरी काही वेळा ही अशी बदली आकसानं केली जाते. आता त्याच बदलीच्या करता आपल्याला दाद मागण्याची सोय असते, त्यासाठी आपण दाद मागा. पण मी आपल्याला जेव्हा एवढंच सांगेन की जेव्हा आपण निस्वार्थपणे आपल्या युनियनच्यासाठी हे जे काम करता त्यात थोडा वेळ गेला, पैसा खर्च झाला, त्रास झाला तरी चालेल, पण आपल्या त्याकरता आपण आवर्जून आपला जो प्रश्न आहे तो आपण प्रशासनाकडे लावून धरावा. आणि बदली जी केलेली आहे ती आकसाने केली असं जर आपलं असं म्हणणं आहे तर आपण योग्य त्या अधिकाऱ्यांकडे दाद मागा. आपली जर महा सध्या महानगरपालिकामध्ये कुठलंही तिथे स्टँडिंग कमिटी वगैरे नसल्यामुळं आपण आयुक्तांकडेच सर्व अधिकार आहेत. आता आयुक्तांनी जर अशी काही बदली केली असेल आणि त्याच्याविरुद्ध आपल्याला दाद मागावी लागेल तर साहजिकच महाराष्ट्र शासनाकडे दाद मागावी लागेल. चला, या प्रश्न जरी नसला तरी या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं होतं काहीतरी मी भाष्य करावं की मौना गेल्या शुक्रवारीच यांच्या व्हिडिओ प्रश्नाला मी उत्तर देणार होतो आणि तसं त्यांना कळवलं होतं, पण काही कारणामुळे ते नेमकं उत्तर देण्याचं राहिलं, म्हणून या प्रश्नाला आज उत्तर देत आहे. चला पुढच्या प्रश्नावर करूया. प्रश्न क्रमांक बारा. या प्रश्नकर्त्यांचं पदनाम सारखं असलेल्या नोकरीच्या संदर्भातला हा त्यांचा प्रश्न आहे. हे एका ठिकाणी सध्या काम करतायत. आता यांचं म्हणणं आहे की एका विभागात ते काम करतात, म्हणजे राज्यामध्ये असलेले विभाग असतील, उदाहरणार्थ मुंबई विभागामध्ये ते जर काम करत असतील तर त्यांना त्याच पदनामाकरता नागपूर विभागामधल्या जर पदनामाकरता जर जाहीर झाले तिथे अर्ज करता येईल किंवा काय, असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता मी त्यांना आणि त्यांच्याकरता वरिष्ठांची परवानगी मिळे मिळेल का, आणि परवानगी मिळाली नाही आणि जरी ते तिकडे ते गेले तर त्यांना पूर्व आश्वासित प्रगती योजनेचा काही लाभ वगैरे होईल का, आणि परवानगी न मिळाल्या तरी जॉईन होईल का, असा त्यांचा प्रश्न आहे. तर मी पहिल्यांदाच एवढा सांगेन की त्याच पदनामाचं पद दुसऱ्या विभागामध्ये आपण करता या कारणाकरता दुसऱ्या परीक्षा देण्याच्या ऐवजी आपण आपले इथले जे नियुक्ती अधिकारी आहेत त्यांना त्या विभागात बदली करण्याची विनंती आपण करा.
शासनाने अशा संदर्भातल्या अनेक सवलती जाहीर केलेल्या आहे. उदाहरणार्थ मंत्रालयात करणारा कर्मचारी देखील जिल्ह्यामधल्या बदलीवर जाऊ शकतो, पण त्यामधली विशिष्ट परिस्थिती. तर मी एवढंच सांगेन की दुसऱ्या विभागात जरी पदनाम असेल तर त्यामध्ये परीक्षेच्या ब ऐवजी आपण त्या विभागात बदलीसाठी आपण अर्ज करा. आता असं न करता जर आपल्याला हे मी सूचना केलेली आपल्याला जर मान्य नसेल तर आपण दुसऱ्या पदनामाच्यासाठी जर परीक्षेला बसा, थ्रू अर्ज जर आपण केलात तर परवानगी देतील, दिली तर चांगलंच आहे. मग परवानगी दिली तर मग इथे जर तुम्हाला कार्यमुक्त झालात तर पदनाम एकच असल्यामुळे पुढे जॉईन झाल्यानंतर तुम्हाला आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळेल. पण आपल्याला परवानगी दिली नाही, मग तुम्ही इथून राजीनामा दिलात तर मात्र तिकडे तुमची निवड झाली झाली तरी पूर्वीच्या सेवेचा म्हणजे आश्वासित प्रगती योजनेसाठी त्या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता त्या या दुसरा प्रश्न तुमचा आहे की पदनाम वेगळे असल्यास पण सारख्याच वेतन श्रेणी आहे, पदनाम वेगळं असेल तर आपण जरूर तिथे अर्ज करा आणि तिथे आपल्याला विभागाकडून पर परवानगी मिळण्याची शक्यता आहे. तेव्हा आपण परवानगी मिळ का मिळा मिळा मिळाली तर साहजिकच पदनाम निळा असेल तरी दोन्ही वेतन श्रेणी जर एक असतील तर पूर्वीच्या आश्वासित योजनेचा फायदा आपल्याला मिळू शकेल. अन्यथा मग शेवटी जर आपल्याला परवानगीच मिळाली तर राजीनामा आपल्याला द्यावा लागेल आणि दुसऱ्या परीक्षेला बसावं लागेल आणि तिथे नियुक्ती मिळवावी लागेल. चला, प्रश्न क्रमांक तेरा. यांचं म्हणणं आहे, एक जिल्हा न्यायालयात कनिष्ठ लिपिक आहेत. यांनी त्या कनिष्ठ लिपिकांनी न्यायालयाची परवानगी न देता दुसऱ्या विभागाच्यासाठी फॉर्म भरला, तिथे परीक्षा उत्तीर्ण झाले आणि ते दुसऱ्या विभागात सात आठ महिने रुजू देखील झालेत आणि इकडे त्यांनी जिल्हा न्यायालयात राजीनामा दिल्याने ते कार्यमुक्त झालेत. आता त्याच्यामध्ये पुढे काही भविष्यात नवीन नोकरीमध्ये काही अडचण होईल का? नवीन नोकरीमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही. आपण जिल्हा न्यायालयात आपण तिथे राजीनामा दिलेला आहात आणि राजीनामा दिल्याने पुढची सेवा ती गणना केली जाणार नाही. आपली जी नवीन सेवा नवीन ठिकाणी रुजू झाला तिथली सेवा करून आपल्याला वेतन वगैरे मिळेल, त्यामुळे त्याच्यात काही पुढच्या सेवेत अडचण येणार नाही. प्रश्न क्रमांक चौदा, हे माजी सैनिक आहेत, करसहाय्यक, डिसेंबर <clears throat> दोन हजार वीसपासून कार्यरत आहेत. यांचं म्हणणं आहे सेवा ज्येष्ठतामध्ये यांचा क्रमांक सत्याऐंशी असून पण यांच्यापेक्षा जे कनिष्ठ सेवा ज्येष्ठतामध्ये आहेत एकोणनव्वद व नव्वद क्रमांकावर त्यांना पदोन्नती मिळालेली आहे आणि म्हणून आता पदोन्नतीसाठी त्यांनी एक विशेष राज्यकर आयुक्त यांना अर्ज केलेला आहे. त्या अर्जाचा अर्ज माझ्याकडे त्यांनी पाठवलेला आहे. मी आपल्याला सांगेन की या ठिकाणी आपले जे कनिष्ठ ना प्रमोशन दिलं आहे म्हणजे आपल्यावर अन्याय झाला आहे. अर्थात आपल्याला जी पदोन्नती नाकारली त्याची कारणं काय आहेत ही आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून तुम्ही विशेष आयुक्तांना पदोन्नती मिळावी या संबंधात अर्ज करण्यापूर्वी मला पदोन्नती माझ्यापेक्षा कनिष्ठ केलेले आहेत हा आपल्यावर अन्याय आहे, त्यामुळे माझ्या का याची कारणच मागून घेण्याचा प्रयत्न करा. आणि अन्यथा आपल्याला जर असं वाटत असेल की आपल्यावर अन्याय झालेला आहे तर आपल्याला याच्यात अपिलीय अधिकाऱ्यांकडे दाद मागावी लागेल. आपल्याला जे पदोन्नतीचे आदेश दिलेले दिसतात ते विशेष आयुक्त जे आहेत त्यांनी दिलेले आहेत, म्हणजे आयुक्त लेवलांचे असेल तर त्यांच्याविरुद्ध जे सचिव आहेत, प्रधान सचिव वित्त विभाग यांच्याकडे आपल्याला अपील कर करावं लागेल. पण पहिल्यांदा मी आपल्याला सुचवीन की पहिल्यांदा आपल्याला का नाकारलेलं आहे, कारण आपल्याला पदोन्नती देताना पदोन्नती समितीची बैठक होते आणि त्या पदोन्नती समितीच्या बैठकीमध्ये गेल्या पाच वर्षाचे गोपनीय अहवाल पाहिले जातात, त्याची श्रेणी ठरवली जाते आणि ज्याला ज्या स्टँडर्ड ठरवलेलं आहे पदोन्नतीकरता तेवढे जर गुणक्रमांक आपल्याला मिळाले तरच आपल्याला पदोन्नती दिली जाते. तेव्हा आपण त्याची पहिल्यांदा खात्री करा, अन्यथा मी म्हटल्याप्रमाणे अपिलात दाद मागा आणि त्यानंतर देखील आपल्याला न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्र प्रशासकीयकडे दाद मागता येईल. पण पहिल्यांदा मी सांगितलं त्याप्रमाणे हे मार्ग स्वीकारा, कारणं शोधून घ्या की का आपल्याला पदोन्नती नाकारली आहे. ती नाकारणं जी कारणं दिली ती संयुक्तिक नसतील तर अपील करा आणि नंतरच मंत्रालय. पुढचा प्रश्न हा शेवटचा प्रश्न नाही आहे, पण त्यांनी एक सूचना केलेली आहे. जो जर या Karmachari Mitra या व्हिडिओ चॅनलवर प्रश्नोत्तराच्या मार्फत अनेकां लोकांच्या प्रश्नांना समर्पक अशी उत्तरं दिली जातात, त्यातली माहिती पुरवली जाते आणि त्यामुळे हे बहुतेक मंत्रालयातले अधिकारी आहेत आणि म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या जो प्रश्नोत्तराचा अशा तऱ्हेची एक कार्यशाळा आपण मंत्रालयामध्ये देखील आयोजित करावी. तर या प्रश्नकर्त्यांना मी सांगितलं की आपली सूचना योग्य आहे, आपण अशी सूचना केली याचाच अर्थ Karmachari Mitra या व्हिडिओ चॅनलवर जी प्रश्नोत्तर प्रश्नांची उत्तरं दिली जातात ती समाधानकारक मिळतात, त्यामुळे आपल्याला समाधान होतं म्हणूनच ही आपण सूचना केलेली आहे. अशा सूचना केल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. पण ही सूचना मी सांगितलं त्याप्रमाणे मी सेवानिवृत्त अधिकारी आहे, मी आय एसमध्ये होतो, नंतर जज होतो वगैरे, पण त्यामुळे अशा प्रकारची जर कार्यशाळा आयोजित करायची तर आपण ज्या विभागात काम करतात त्या विभागामध्ये जे आस्थापना विभागाचे उपसचिव असतील, सचिव यांच्याकडे अशी सूचना करा आणि मग त्या निम तसं जर त्यांनी सूचना केली आणि त्या विभागात जर मला विनंती करण्यात आली तर मी निश्चितच अशा तऱ्हेची कार्यशाळा निश्चितच आयोजित करीन. मी या निमित्तानं इतर विभागातल्या कर्मचाऱ्यांना देखील त्यांना जर अशा संपत कार्यशाळा कुठे करायची करण्याची असेल तर त्यांनी मला विनंती वजा मेल पाठवावी, योग्य असेल, माझी तब्येत बाकीची कामं सांभाळून शक्य असेल तर मी तिथे देखील प्रश्नोत्तराची कार्यशाळा आयोजित करण्या करीन. मित्रांनो, खूपच वेळ झाला, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करण्यास सांगा, जेणेकरून या चॅनलवर ज्या व्हिडिओद्वारे आणि ऑडिओद्वारे जी माहिती दिली जाते त्या माहितीचा त्यांना देखील उपयोग होऊ शकेल. येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणारच आहोत शुक्रवारी माझ्याकडे जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याची उत्तरं देण्यासाठी. नमस्कार.